नमस्कार. या काळामध्ये जर सर्वात महत्त्वाची गोष्ट सिनेमासृष्टीमध्ये जर सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे चित्रपट स्वच्छ असावा, सहकुटुंब सहपरिवार बघण्यात यावा असा चित्रपट असावा की आपण सर्वांसोबत बघू शकतो असा चित्रपट असावा. पण आजकालच्या काळामध्ये असे चित्रपट येणं म्हणजे जरा अशक्यच गोष्ट झालेली आहे. आणि त्यात मराठी चित्रपट, मराठी प्रेक्षकच मराठी चित्रपट बघत नाहीये, पाठ फिरवत आहे सरळ. हे चुकीचे, हे खंत वाटते या गोष्टीची. चला तर विषय आहे तब्बल 19 वर्षानंतर मराठी चित्रपटाचा भाग 2 येतोय. चित्रपटाचं नाव आहे नवरा माझा नवसाचा. नवरा माझा नवसाचा अत्यंत विनोदी चित्रपट, त्याचाच भाग 2 येतोय.
यावेळचा प्रवास
रेल्वेचा,
कोकण रेल्वेचा
नवरा माझा नवसाचा
2.
अत्यंत मनापासून सांगायचं झालं तर या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहिल्या जाते. आता हे सुद्धा खरं आहे की या काळातील पिढी या चित्रपटाला तेवढंच प्रेम देतील का, हे मात्र नक्की आहे की आता जे 30, 40, 50 वर्षाचे झालेले ते म्हणजे त्या काळातले म्हणजे भाग 1 पाहिलेले ती पिढी यांना प्रेम देणार हे मात्र नक्की. पण या काळची देती की नाही हा महत्त्वाचा प्रश्न ठरतो इथे. पण जुनी जुनी जी पिढी आहे, आपल्यासारखी जी जुनी पिढी झालेली आहे, आता जे 25च्या पुढे गेलेले ते या चित्रपटाला भाग 1ला पण तेवढंच प्रेम दिलं होतं, त्यामुळे भाग 2ला सुद्धा तेवढंच प्रेम देणार आहे. तर नवरा माझा नवसाचा 2 भाग 2 हा 20 सप्टेंबरला येतोय. अगदी 2-4 दिवसावर आलेला आहे. 20 सप्टेंबरला नवरा माझा नवसाचा 2 येतोय, नक्की थिएटरमध्ये जाऊन पहा. तर ट्रेलर रिलीज झालेले आहे, 2 गाणे सुद्धा आलेले. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर sachin pilgaonkar, ashok saraf, सुप्रिया पिळगावकर, स्वप्नील जोशी, सिद्धार्थ जाधव, वैभव मांगले, अली असगर, निर्मिती सावंत, भरपूर कडक अशी कास्ट आहे. स्टार कास्ट जर पाहिली आपण, ही जर मी जे नाव वाचते आता अत्यंत कडक आहे, म्हणजे अभिनय ॲक्टिंग ही अत्यंत कडक होणार आहे. स्टोरी तर आहेच आपल्याला, आता ती जवळपास आपल्याला माहीत झालेलीच आहे, त्यामुळे चित्रपट हा अत्यंत कडक राहणार आहे. गाण्याविषयी बोलायचं झालं तर 2 गाणे आलेले, जसे मी तुम्हाला सांगितले की 2 गाणे यांनी रिलीज केलेले आहेत.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
ए डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, ए डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
सुपारी फुटली, सुपारी फुटली, सुपारी फुटली,
सुपारी फुटली, सुपारी फुटली,
सुपारी फुटली.
गाणे आपण ठीकठाक म्हणू शकतो, कारण आता पहिल्या भागातील गाणे म्हटलं तर हिरवा निसर्ग हा भोवतीने हे गाणं सोनू निगमचं म्हटलं तर
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
तर त्याच्यासोबत तर आपण काही तुलना करत नाहीये, पण जर कधी भाग 2चे म्हटलं तर ठीकठाक गाणे, चांगले गाणे लावू शकतो आपण. आता पहिल्या भागाशी तुलना म्हणलं तर पहिला भाग हा अत्यंत कडक होता, म्हणजे कधीही लावा, मधून लावा, शेवटी लावा, कधीही लावा, वाक्य न वाक्य असं एकदम आनंदात, एकदम विनोदी असं वाटत होतं. पहिला चित्रपट कडक होता, त्याच्यामुळे त्याच्यासोबत तुलना नाहीये, पण भाग 2 ही त्याच स्तराचा राहावं अशी अपेक्षा करू शकतो आपण. तब्बल 19 वर्षानं चित्रपट येतोय. खरंच हा चित्रपट सर्वांनी पाहावा. याचं कारण सर्वात महत्त्वाचं माझ्या मते जरी सांगायचं झालं तर एकच म्हणू शकतो मी की सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट आपण पाहू शकतो. डोळे मान इकडे तिकडे करायची गरज राहणार नाही कोणत्याही पिढीला. सरळ आपण थिएटरमध्ये जाऊन हसू शकतो. आजकाल चित्रपट आपण पाहतोय, आपण वेब सिरीज पाहताय, तुम्ही मराठी आणा, हिंदी आणा, कोणतीही आणा, आजकालचे चित्रपट वेब सिरीज काही असू द्या, सध्या तुम्ही पाहताच कसं आहे. आणि त्यामुळे असा चित्रपट जो आपण सहकुटुंब पाहू शकतो, एकमेकांकडे चेहरा करून पाहू शकतो, व्यवस्थितपणे पाहू शकतो, त्यामुळे हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन परिवारासह आनंद घेऊ शकतो. त्यामुळे हा चित्रपट पहा.
दरवाजा उघडा हो. अरे रेल्वेचा दरवाजा आहे हा, तुझ्या घरच्या संडासाचा दरवाजा नाही.
अरे हा बसलेला दिसलाच नाही. हा तर उभा राहिलेला पण दिसत नाही.
नवसाची मूर्ती आमची. मूर्ती पण नवसाची, हा नवरा पण नवसाचा.
तर 20 सप्टेंबर चित्रपट नक्की बघा. जुन्याला जसं प्रेम मिळालं तसं ह्या चित्रपटाला सुद्धा प्रेम मिळो हे खरंच मनापासून अपेक्षा आहे. चित्रपट पाहिल्यानंतर या व्हिडिओला नक्की कमेंट करा की कसा होता. बनल्यानंतर तर पाहूच आपण, म्हणजे रिलीज झाल्यानंतर चित्रपटावर व्हिडिओ बनवणारच आहे, पण व्हिडिओवर कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.